नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी जेन्युइन वेबसाईट घेऊन आलो आहे ज्याच्यावरती तुम्हाला सर्व गव्हर्नमेंटच्या Sarkari Yojana इथं बघायला मिळतात. सर्व Sarkari Yojana या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही केंद्र सरकारची अशी जेन्युइन वेबसाईट आहे. याच्यावरती 2950पेक्षा अधिक योजना आपल्याला इथं बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर चला आपण वेबसाईटवरती जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने इथं योजना दिलेली आहे. आणि याचं एक वैशिष्ट्य आहे की याच्यावरती तुम्हाला तुमच्या गरजेनुसार योजनासुद्धा बघायला मिळणार आहे. जसं तुम्ही स्टुडंट आहात, त्यानंतर तुम्ही शेतकरी आहात किंवा तुम्ही काही उद्योग करत आहात, तर तुम्हाला कोणतं योजना तुमच्यासाठी सुटेबल असेल हे सुद्धा तुम्ही तिथं बघू शकताय. त्यासाठी तुम्हाला काही क्वेश्चन तिथं दिलेली आहे, त्याची उत्तरं द्यायची आहे, ते देऊन तुम्ही तुमच्यासाठी योजना सिलेक्ट करू शकता. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती मित्रांनो गुगलवरती जायचं आहे आणि my scheme type करायचं आहे. my scheme type केल्यानंतर आपल्याला जी फर्स्ट वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक वेबसाईट आपल्यासमोर ओपन होते. तर आपण बघू शकताय myscheme.gov.in ही वेबसाईट ओपन झालेली आहे. मित्रांनो, नवीन येणाऱ्या सरकारी योजनांसाठी भारत सरकारने ही वेबसाईट चालू केलेली आहे. सरकारच्या ज्या नवीन नवीन योजना येत असतात त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लोकांना माहिती होण्यासाठी ही वेबसाईट भारत सरकारने सुरू केलेली आहे. myscheme.gov.in या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. आता इथं आपण बघू शकताय discover government schemes for you, find personalise scheme based on best of eligibility, म्हणजे आपल्या एलिजिबिलिटीनुसार इथं तुम्ही government schemes बघू शकताय. मित्रांनो, सर्वात वरती आपल्याला इथं सर्च बॉक्स दिसत आहे, याच्यामध्ये क्लिक करून आपण वेगवेगळ्या योजना बघू शकणार आहेत. इथं आपण सर्च केल्यानंतर ती योजना आपल्यासमोर येते आणि त्या योजनेची संपूर्ण माहितीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळते.
त्यासोबतच आपण इथं साइन इन करू शकता, इथून लँग्वेज चेंज करू शकता, इंग्लिश आणि हिंदीमध्ये आपण योजना बघू शकता. बघा, आता आपण हिंदीमध्ये वेबसाईट केलेली आहे आणि सोबतच आपल्याला इथं नाईट मोडमध्ये वेबसाईट बघण्यासाठी आयकॉनसुद्धा इथं दिलेला आहे. खूप छान ही वेबसाईट बनवलेली आहे. सोबत खाली आल्यानंतर आपल्याला इथं योजना एक खोजे अपने लिए वर एक टॅब दिसेल, त्याच्यावरती आपण क्लिक करून आपल्यासाठी नवीन योजना हे बघू शकणार आहात. आता आपण एक सामान्य पद्धतीने इथं सिलेक्ट करू. इथं आपलं राज्य सिलेक्ट करायचं, ग्रामीण, अल्पसंख्याक विद्यार्थी नाही. आपकी मौजूदा रोजगार स्थिती क्या है? नियोजित बेरोजगार, उद्यमी, बेरोजगारवरती क्लिक करू. BPL वरती टिक करायचं आहे, यस. आणि आपण गरीब परिस्थितीत आहे, अत्यंत कठीणाईमध्ये आहे. आता आपल्याला इथं आपल्या योजना बघायला मिळतील. आता आपल्यासाठी अटल पेन्शन योजना आहे, भारतीय समुदाय कल्याण कोष ही योजना आहे, सोबत कृषी चिकित्सालय व कृषी व्यवसाय केंद्र योजना आहे, प्रवासी भारतीय विमा योजना, राष्ट्रीय आरोग्य निधी योजना, अशा वेगळ्या वेगळ्या योजना आपल्याला इथं बघायला मिळत आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या माहितीवरून आपण आपल्यासाठी एक चांगली योजना शोधू शकता. आपण पुन्हा एक वेबसाईटवरती आलेलो आहोत आणि इथं आपल्याला आता आकडे बघायला मिळणार आहे. 2940 पेक्षा जास्त योजना आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. सोबत 520 पेक्षा जास्त केंद्रीय योजना आहेत आणि राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्या 2400 पेक्षा अधिक योजना आपल्याला इथं बघायला मिळत आहे. सोबतच खाली श्रेणी या राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि केंद्रीय मंत्रालय हे आपल्याला इथं बघायला मिळतील. आणि आपल्याला इथं काही योजनांच्या श्रेणी दिलेल्या आहेत, मी आता तुम्हाला काही वाचून दाखवतो. सोबतच सुरुवातीला आपल्याला 4 योजना आहेत कृषी, ग्रामीण एवं पर्यावरण क्षेत्रासाठी. 2 नंबर 23 योजना आहेत बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमासाठी. 16 योजना आहेत कौशल्य एवं रोजगारसाठी. 17 योजना आहेत शिक्षण एवं अधिगमनसाठी.
16 योजना आहेत स्वास्थ्य एवं कल्याणसाठी. 8 योजना आहेत आवास एवं आश्रयसाठी आणि एक योजना आहे सार्वजनिक सुरक्षा कानून एवं न्यायसाठी. सोबत 3 योजना आहेत विज्ञान, IT आणि संचारसाठी. 17 योजना आहेत व्यापार एवं उद्यमितासाठी. 55 योजना आहेत सामाजिक कल्याण एवं सशक्तीकरणसाठी आणि 2 योजना आहेत खेळ व संस्कृतीसाठी. एक योजना आहे यातायात एवं आधारभूत संरचनासाठी आणि एक योजना आहे यात्रा एवं पर्यटनसाठी. 11 योजना आहेत उपयोगिता एवं स्वच्छतासाठी आणि 16 योजना आहेत महिला एवं बाल कल्याणसाठी. हा जो विभाग आहे महिला एवं बाल कल्याण संबंधित आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं 15 प्रकारचे इथं आपल्याला सेक्शन बघायला मिळतात आणि त्याच्या संबंधित आपल्याला इथं योजना बघायला मिळणार आहेत. सोबतच खाली आल्यानंतर सरकारी योजनाओं के लिए आवेदन करने के आसान तरीके, विवरण दर्ज करे, खोजे आणि चयन करे. इथून आपण योजनेसाठी अप्लायसुद्धा करू शकतो. इथं काय सांगितलेलं आहे अवलोकन, my scheme एक राष्ट्रीय प्लेटफॉर्म है जिसका उद्देश्य सरकारी योजनाओं खोजने के लिए वन स्टॉप समाधान प्रदान करता है. इथं केंद्र सरकारच्या सर्व योजना आपल्याला इथं बघायला मिळतात. त्यासंबंधीची वेबसाईट आपल्यासाठी बनवलेली आहे मित्रांनो. तर आपण आता सेक्शन वाईज योजना बघूया. जसं की आपण आता कृषी संदर्भातल्या योजना काही बघूया. कृषीवरती आपण आता टिक केलेला आहे. कृषीशी संबंधित आपल्याला इथं 4 योजना बघायला मिळणार आहे. कृषी चिकित्सालय एवं कृषी व्यवसाय केंद्र योजना 2002 सालची योजना आहे मित्रांनो, आता पण सुरू आहे. सोबत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही एक योजना आपल्याला इथं बघायला मिळते. नंतर प्रधानमंत्री विकास पॅकेज तहत POK एवं छंब विस्थापित परिवारों के एकमुश्त निपटान के लिए केंद्रीय सहायतासाठी एक योजना आहे आणि PM स्वामित्व योजना ही एक योजना आहे. ड्रोन तकनीक उपयोग करने के लिए भूमिखंड मॅपिंग करने संबंधी मालिकों कानूनी स्वामित्व याच्यासाठी योजना आहे. अशा पद्धतीने आपल्या इथं 4 योजना कृषीसाठी बघायला मिळतात. त्यासोबतच आपल्याला शिक्षणासाठी 17 योजना बघायला मिळत आहे. जसं की आपण आता शिक्षणाची योजना बघूया. बघू शकताय आपण शिक्षणासाठी 17 योजना आपल्याला इथं बघायला मिळत आहे. खादी कारागीर योजना, सफाई कर्मचारी के लिए, अनुसूचित जाती जनजातीसाठी दोन्हींसाठी योजना आहे. महिला वैज्ञानिक योजना, अशा संपूर्ण शिक्षणाच्या योजना आपल्याला इथं बघायला मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला इथं सर्व योजना बघायला मिळणार आहे. तर आपण एखाद्या योजनेवरती आता क्लिक करूया आणि अप्लाय कसं करायचं हे सुद्धा बघूया. आपण कृषी योजनेवरती टिक करू आणि PM किसान सन्मान निधीवरती टिक करू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आपल्याला इथं बघायला मिळते आहे. आय समर्थन किसान किसान आणि कृषी संदर्भात आहे. योजनेचा आपल्याला इथं उद्देश सांगितलेला आहे. लाभ आणि योग्यतेची सर्व शर्ती इथे दिलेल्या आहे, ते तुम्ही वाचू शकता की कोणत्या व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळेल. सोबतच बहिष्कृत श्रेणी म्हणजे ही योजना कोणासाठी पात्र ठरणार नाही त्यांचं इथं विवरण दिलेलं आहे. योजना कोणासाठी पात्र नाही याचं इथं विवरण दिलेलं आहे. सोबतच या योजनेचे फायदे आपल्याला इथं सांगितलेले आहे, जसं की वित्तीय लाभ 6,000 रुपये प्रतिवर्ष परिवार की 3 समान किश्तों में देय, 2,000 रुपये प्रत्येक हर 4 महीने में, म्हणजे 2,000 रुपये आपल्याला इथं मिळणार आहे आणि वर्षाचे 6,000 रुपये आपल्याला इथं मिळणार आहे. मित्रांनो, एक केंद्र सरकारची वेबसाईट आहे, त्याच्यामुळे इथं फक्त केंद्राचा निधी हा दाखवलेला आहे. याच्यासोबतच PM किसान सन्मान निधी योजनेत राज्यसुद्धा आपल्याला 6,000 रुपये देत असते, तर त्याचीसुद्धा आपण बघूया. सोबत पात्रतेसाठी इथं निकष दिलेले आहे, अपवाद दिलेले आहेत, तर हे तुम्ही सर्व माहिती बघू शकता आणि या योजनेसाठी अप्लाय करू शकता. सोबत आपल्याला आवश्यक दस्तावेज काय लागणार आहे हे सुद्धा इथं दिलेलं आहे. आधार कार्ड, भूस्वामित्व अभिलेख आणि बचत बँक खाता पासबुक इथं सांगितलेलं आहे. त्या योजनेशी संबंधित आपल्याला इथं प्रश्नांची उत्तरंसुद्धा दिलेली आहेत की योजनेसंदर्भात आपल्याला कोणते प्रश्न असणार ते सुद्धा आपण इथं बघू शकता. अशा पद्धतीची योजना आहे मित्रांनो. मित्रांनो, लवकरच आपण या वेबसाईटवरती व्हिजिट करा आणि आपल्यासाठी सुटेबल असणारी योजना तुम्ही इथं बघू शकता आणि अप्लाय करू शकता.
अत्यंत चांगली आणि जेन्युइन ही वेबसाईट आहे आणि याच्यावरती सर्व केंद्रीय योजना आपल्याला अपडेटमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपण योजनेसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती असेच सरकारी योजनेशी आणि फ्री कोर्सेसशी संबंधित व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.